विरोधी निवडणूक झाली, त्यामध्ये सत्ताधारी गट इंगोले पॅनल या नावाने आघाडी करून लढला, विरोधी गट महापरिवर्तन विकास आघाडी करून म्हणून निवडणूक लढला. ही निवडणूक लढत असताना आळते गावातील नागरिकांनी विरोधी गटाचे 5 सदस्य, सत्ताधारी गटाचे 12 सदस्य व लोकनियुक्त सरपंच निवडून दिला. जनतेचा कौल होता, आम्ही मान्य समजलं, आम्ही विरोधी बाकावर बसलो. परंतु लोकनियुक्त सरपंच यांनी पदभार स्वीकारल्यापासून आजपर्यंत जो आळते गावातील नागरिकांच्या लोकसंख्येवर जो निधी येतोय, ज्याला वित्त आयोगाचा निधी म्हणला जातो, ज्याचा केंद्र सरकारकडून डायरेक्ट हा निधी ग्रामपंचायतच्या खात्यावर येतोय, कमीत कमी 2 कोटी 70 ते 3 कोटी रुपये निधी आजपर्यंत या आळते ग्रामपंचायतला 3 वर्षात निधी उपलब्ध झाला आहे. हा निधी उपलब्ध झाल्यानंतर गावातील जे ग्रामपंचायत सदस्य आहे यांना कुठली कल्पना दिली जात नाही, या कामाचं कुठेही उद्घाटन सोहळा घेतला जात नाही, या कामाचं कुठेही जी कामं होत्यात 15 वित्त आयोगमधून या कामाची कुठेही माहिती फलकावर ही जी माहिती लिहिली जात नाही. असा हा कारभार लोकनियुक्त सरपंच यांच्याकडे चालू आहे. आणि फक्त उद्घाटन सोहळा न घेण्याचे कारण व माहिती फलक न लावण्याचे कारण या ज्येष्ठ जिल्हा परिषद सदस्य व या गावचे लोकनियुक्त सरपंच यांना ही कामं आम्हीच आणली आहेत, आम्हीच करू शकतोय हा भासवण्यासाठी हा सगळा प्रपोगंडा चालू आहे.